लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पावसानं तुरळक ठिकाणी मध्यम हजेरी लावल्याचं चित्र आहे. आता पुढील काही दिवसांमध्ये पावसाची परिस्थिती कशी असेल याबाबत हवामान विभागानं अंदाज वर्तवलाय. राज्यात पुढील तीन ते चार दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाडा, विदर्भासह अन्य काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मान्सूननं पश्चिम राजस्थानपासून आता परतीचा प्रवास सुरू केलाय. तो आता गुजरातमधील कच्छपर्यंत येऊन पोहोचलाय. त्यामुळे आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा चोवीस तासात तयार होतो आहे. याच्या परिणामांमुळे राज्यातील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र या भागात मुसळधार पाऊस पुढील तीन ते चार दिवस पडेल. मध्य महाराष्ट्र, कोकणात देखील पाऊस पुढील तीन दिवस हजेरी लावणार आहे. पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक नगर, पुणे, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात एक आणि म्यानमारच्या दक्षिण किनारपट्टीवर हवेची सक्रिय स्थिती निर्माण झाली आहे. त्याचाच परिणाम म्हणून आजपासून बंगालच्या उपसागरात हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र तयार होणं ते महाराष्ट्राच्या दिशेनं वाटचाल करण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील हवामानविषयक स्थितीचा परिणाम म्हणून पूर्व किनारपट्टीवर जोरदार पाऊस असल्यानं पुढील चार दिवस वादळी वारे, मेघगर्जनेसह विदर्भ, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीवर मुसळधारेचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.